आमदार निधीचा मंदिराच्या जागेवर दरोडा, मंदिर जीर्णोद्धार कमिटीला विश्वासात न घेता मंदिराची केली मोडतोड. मारुती मंदिराची मूर्ती उघड्यावर ठेवून गावकऱ्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या. मूर्ती विटंबनेचा गुन्हा संबंधित यंत्रणा व ठेकेदारावर दाखल करण्यावर ग्रामस्थांची मागणी. आमदार दौलत दरोडा यांच्या स्थानिक विकास निधीमधून वेळूक येथे समाज मंदिर बांधण्यासाठी दहा लाख रुपयाचा निधी मंजूर होऊन कामाची वर्क ऑर्डर निघाली. सदरची बांधकाम हे बांधकाम विभाग पंचायत समिती शहापूर यांच्या देखरेखीखाली होणार असून त्या कामाला जागेची कोणतेही दानपत्र नसताना मंदिराच्या मालकीची असलेली दोन गुंठा जागेत असलेले मंदिर पाडून त्या ठिकाणी बांधण्यास सुरुवात केली आहे. मंदिर मोडताना गावातील ग्रामस्थांची कोणतीही मीटिंग न घेता तसेच गावातील लोकांना विश्वासात न घेता मंदिर मोडले असून जशी काय जिल्हा परिषदेच्या मालकीची जागा असल्याचे समजून या ठिकाणी आमदार निधीचे समाज मंदिर बांधण्यास सुरुवात केली आहे. सदरची बाब निंदनीय असून त्यामुळे ग्रामस्थांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. याबाबत वेळूक ग्रामस्थ व मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन दोन दिवसात संबंधित अधिकारी, ठेकेदार व पोट ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे निवेदन देऊन मागणी केली. दोन दिवसात गुन्हा दाखल करून कारवाई न झाल्यास पंचायत समितीच्या आवारात आमरण उपोषण करण्याचे या निवेदनात म्हटले आहे.